शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, दरवर्षी आपण सोयाबीन हार्वेस्टिंग करताना व्हिडिओ बनवत असतो, आपणाला ॲव्हरेज किती पडतं तर आपण पाहू शकताय. दरवर्षी आपण अ, बियाणे प्लॉट करत असतो शेतकऱ्यांसाठी आणि यावर्षीसुद्धा आपण बियाणे प्लॉट फुले दुर्वाचा केलेला होता एक एकर. आपण पाहू शकता आता त्याचे हार्वेस्टिंग चालू आहे. तर आता डायरेक्टच आपण पाहू शकता आपल्याला एकरी उतारा किती किती आलेला आहे. तर आपण मी काउंट करू शकतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि हा तेरा आता चालू आहे. आणि आपण तुम्ही पाहू शकताय आपला हे जे पोत आहे, बोध म्हणतो आपण याला, बोध हा खूप मोठा बोध म्हणजे अ, जे मशीनवाले मळतात त्यांचं तर म्हणणं आहे हा एकशे दहा किलोच्या आसपास भरतो, पण मी गेल्या वर्षी वजन केला होता तर एकशे सात किलो वजन अ, या कट्ट्याचं आलेलं आहे. त्यामुळं हा शंभर किलोच्या वरच प्लस कट्टा एक भरतो, तुम्ही पाहू शकताय. त्यामुळे आपण जर हिशोब काढला तर अ, तेरा गुणुले एकशे दहा सरासरी चौदा क्विंटल. आणि अजून आपलं थोडंसं हार्वेस्टिंग चालू आहे, आपण पाहू शकताय थोडंसं हार्वेस्टिंग चालू आहे. हे कडला किरकोळ राहिलेले आहे हार्वेस्टिंग, तिकडे पाहू शकताय. तरी यावर्षी मे महिन्यामध्ये भरपूर पाऊस पडल्यामुळे आपण अ, बेड काय तयार केले नव्हते, आपण सपाट जागेला तिथं अ, सोयाबीन टोकलेले होते. आणि दुसरा सांगण्याचा उद्देश म्हणजे उन- उन्हाळी भुईमुग तुम्हाला दिसत असेल, ते उन्हाळी जे भुईमुग असल्यामुळे ते पन्नास टक्के भुईमुग उगवला होता आणि यावर्षी खूपच पाऊस होता आणि त्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा आपण एकरी चौदा क्विंटलचा उतारा इथे मिळालेला आहे. ओके, धन्यवाद.